पूर्णाची वार्षिक सर्वसाधारण सभा वादळी. अध्यक्ष व आमदार समर्थकांचा सीबीजी ठराव मंजूर करण्यावरून गोंधळ. एनर्जी जगाची गरज म्हणून सीबीजी प्रकल्प फायद्याचा, अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर. प्रकल्प उभारण्याचा ठराव मतदानातून होणे अपेक्षित होते, आमदार राजू नवघरे. वार्षिक सर्वसाधारण सभेत सर्वात शेवटचा विषय असलेल्या सीबीजी कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्रकल्पाला सभासदांनी हात उंचावून मंजुरी दिल्यानंतर आमदार राजूभैया नवघरे समर्थक सभासदांनी या विषयावर मतदान घेण्याची मागणी करीत सदरील ठराव मंजूर नसल्याचं सांगितले. तर आमदार राजू नवघरे व्यासपीठावर येऊन बोलण्याचा प्रयत्न करीत असताना जयप्रकाश दांडेगावकर यांनी विषयाबाहेर बोलण्याची परवानगी नसल्याचं सांगून अध्यक्षांच्या वतीने सभा विसर्जित करत असल्याचं सांगून सभेतून निघून गेले. दरम्यान आमदार राजू नवघरे यांनी हा अध्यक्षांचा मनमानी कारभार असल्याचा आरोप करीत मी आणि इतर चार असे पाच संचालक संचालक पदाचा राजीनामा देणार असल्याचं सांगितले. यानंतर सभासदांच्या दोन गटात प्रचंड घोषणाबाजी झाली. येथील पूर्णा सहकारी साखर कारखान्याची शनिवारी दिनांक 14 सप्टेंबर रोजी वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर, उपाध्यक्ष डॉक्टर सुनील कदम, संचालक आमदार राजू नवघरे यांच्यासह संचालकांची उपस्थिती होती. यावेळी सभेसमोर 9 विषय ठेवण्यात आले होते. सुरुवातीच्या 8 विषयांना मंजुरी मिळाल्यानंतर महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या सीबीजी कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्रकल्पाच्या उभारणीबाबत निर्णय घेण्यासाठी सभासदांना बोलण्यास सांगितले. यावेळी काही सभासदांनी यापूर्वीच्या उपपदार्थांच्या प्रकल्पातून काहीच फायदा झाला नसल्याने तो रद्द करा अशी मागणी केली, तर काही सभासदांनी प्रकल्प व्हावा असे सांगितले. यानंतर बहुतांशी सभासदांनी हात उंचावून प्रकल्प उभारण्यास मंजुरी दिली. यावर आमदार राजू नवघरे यांनी मतदानातून ठराव घ्यायला पाहिजे होता, परंतु तसे न करता मनमानी ठराव पारित केल्याचा आरोप केलाय. यावेळी सभेला राजकीय स्वरूप प्राप्त होत दोन गटांमध्ये प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली.
वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पूर्णा सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनचं बदलतं रूप आम्ही पाहिलं. आजपर्यंत आम्ही तिथं सोबत होतो, त्यावेळेस सगळ्या सभासदांची काही गोष्टी आम्ही ऐकून घेत होतो, पण आज सभासदांच्या विरोधात एक हाती निर्णय घेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जो सभासदांना मार्ग मान्य नाही, त्यामध्ये मार्ग मान्य नसताना सुद्धा या सभासदावर त्यांच्या जाचक अटी लादण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं आम्ही म्हणलो बुवा आम्हाला बोलू द्या. पूर्णा सहकारी साखर कारखान्याचा संचालक म्हणून मला बोलायचं आहे, त्यांनी अधिकार दिला नाही. मी सभासद म्हणून बोलतो म्हणलं, त्याच्या सभासदाच्या बाबतीत बोलू दिलं नाही. जे शेतकऱ्यांचे अधिकार आहेत त्यामध्ये बाराशिव विभागामधील शेतकऱ्यांच्या ऊसाची नोंदसुद्धा घेतल्या जात नाही. माझा हा प्रश्न आहे की बाबा तुम्ही तुमचा प्रायव्हेट कारखाना चालविण्यासाठी आपल्या कारखान्याचं काहून नुकसान करायले? हा शेतकऱ्याच्या घामातून उभारलेला कारखाना आहे. याच्या कारखान्यामध्ये आमच्या सगळ्या सभासदाच्या चार चार पिढ्याचे कष्ट आहेत हे उभं करण्यामध्ये, आणि हे असंच नाही जमणार म्हणून आपण त्यांना बोलायला गेलो, पण त्यांनी आम्हाला सभासदांना बोलू देण्याचं सुद्धा काम केलेलं नाही. एक हाती निर्णय घेण्याचं काम केलेलं आहे, पण पूर्णा कारखान्यावर कोणाची बी दादागिरी आम्ही चालू देणार नाहीत.
महत्त्वाचा ठराव असे बाकी रेग्युलर होते. शेवटचा एक सीबीजीचा ठराव होता, त्याच्यावरती भरपूर विस्तृत चर्चा झाली. सभासदांनी आपापली मतं मांडली आणि शेवटी जेव्हा मताला ठराव टाकला, मेजॉरिटी लोकांनी तो ठराव मान्य केला. तो महत्त्वाचा ठराव आहे, त्याच्यातून कारखान्याची वाढ होणार आहे. आता राहिला राष्ट्रगीताचा मुद्दा. मी अध्यक्ष म्हणून सभा संपली जाहीर केल्यानंतर जर कोणी राष्ट्रगीताचा मुद्दा काढत असेल, आम्ही दरवर्षी घेतो, पण मला ही पूर्वकल्पना होती. जवळजवळ तिथं 100-200 बिगर सभासद असलेले लोक आलेले होते, हेही नजरेनं पाहिलं. म्हणून मी आधीच सांगितलं की बिगर सभासद बसा, पण कृपया चर्चेत सहभागी होऊ नका. पण ते गोंधळ सुरू केले. मग कशाला राष्ट्रगीताचा मी अपमान करू, म्हणून मी सभा संपली जाहीर केलं. तर त्याच्यानंतर कोण काय बोललं सभा संपल्यानंतर तो माझा विषय नाही. तरी वाटतं राजकीय विषयासाठी हा गदारोळ केला. साखर कारखान्याच्या कुठल्याही विषयावर कुणाचं दुमत होण्याचं कारण नाही. सगळे जे ठराव असतात संचालक मंडळातून मान्यता होऊनच वार्षिक सभेकडे जातात. निश्चितपणे पूर्णेच्या मी 40 वार्षिक सभा घेतल्या, कधीही अशा सभा झाल्या नाहीत. प्रखरतेनं तीव्र विरोधात काही विषयावर माझे अनेक सभासद बोलले, मीही कधी त्यांचं मान्य केलंय, पण धिंगाणा ज्याला म्हणतात तो एकाही वार्षिक सभेत झाला नाही. तो आता आजच्या वार्षिक सभेमध्ये धिंगाणा करण्याचा प्रयत्न केला, पण मेजॉरिटी सभासदांनी तो प्रयत्न दाबून टाकला.
जे मुद्दे या ठिकाणी
ATV news, बातमी जनकल्याणाची.